नमस्कार मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण पाहिलं अक्कलकोटमध्ये प्रतीक पिंगळे आणि त्याचे मित्र अक्कलकोटमध्ये रात्री अपरात्री भाविक जे येतात त्यांना अडचणी आल्यावरती कसं मदतीला धावून जातात त्याची संपूर्ण माहिती आपण प्रतीककडनं काल घेतली. त्याचसोबत आपण गुरुमंदिरात भेटलो ते समर्थ कुंभार यांना आणि समर्थानं आपल्याला गुरुमंदिराची सगळी माहिती सांगितली. काल मला हे पहिल्यांदा समजलं की गुरुमंदिरामध्येच पाठीमागच्या बाजूला जे अन्नछत्र आहे ते अन्नछत्र स्वतः स्वामी समर्थांनी सुरू केलं होतं. त्याचसोबत गुरुमंदिर परिसरात समर्थ रामदासांनी स्थापन केलेलं श्रीरामाचं मंदिरही पाहता आलं. खूप अद्भुत अशी ती प्रभू श्रीराम आणि सीतेची जी मूर्ती आहे गाभाऱ्यातली ती पाहता आली. ही सगळी अनोखी माहिती घेऊन आज मी आता अक्कलकोटमधनं निघायचा निर्णय घेतला आहे आणि मी आज अक्कलकोटमधनं अशा ठिकाणी चाललो आहे जिथं खरंच कुणाचं जाणं होत नाही, कारण आपण बऱ्याचदा अक्कलकोटला आलो की गाणगापूरला जातो किंवा तुळजापूर करतो. मला आज गाणगापूरला नाही जाता आलं कारण वाटेत काही अडचणी होत्या, भीमा नदीला पूर आलाय असं मला समजलं होतं, म्हणून मग मी अक्कलकोटपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या अद्भुत अशा हत्तरसंग कुडळ या ठिकाणी चाललो. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे, सीना आणि भीमा नदीच्या संगमावरती आहे. तर हे सगळं असं सुंदर मंदिर पाहण्यासाठी मी आज चाललो आणि मी जाताना आपल्याला तिथल्या रस्त्यांची माहिती पण द्यायचा प्रयत्न करणार आहे. आज आपण अक्कलकोटपासून कुंभारीपर्यंत आलो आणि कुंभारीवरनं आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे. एक लक्षात ठेवा मित्रांनो की अक्कलकोटमधनं निघालो तर आपल्याला जेऊर मार्गे, म्हणजे जेऊर नावाचं एक गाव आहे, त्या मार्गे आधी ते गुगल मॅप सुचवतं आपल्याला, पण जेऊरच्या इथं आता रस्त्याची कामं सुरू आहेत, त्यामुळे रस्ते प्रचंड खराब आहेत आणि म्हणूनच आज कुंभारी मार्गे मी हत्तरसंगला निघालोय. सिद्धेश्वर कारखान्यावरनं पुढं आलो की एक पेट्रोल पंप लागतो, तिथून आपल्याला डाव्या हाताला वळायचं आणि आता आपल्याला हे SPM college लागतंय वाटेत, SPM polytechnic. तिथून उजव्या हाताला वळलो, पुढे जाऊन मला वाटतं पुन्हा उजव्या हाताला वळायचंय.
सोरेगाव 5 किलोमीटरवरती आहे, विजापूर रोडवरती चाललोय आपण, हे लक्षात ठेवा. खरंच सुंदर रस्ते आहेत. सोरेगाव 5 किलोमीटरवरती आहे गजानन महाराज मंदिर. वा, वाट खुणा म्हणता येईल. या खुणा तुम्हाला सांगून ठेवतोय, जर आपण कधी आलात तर तुम्हाला इथनं येताना काही अडचण येणार नाही. गजानन महाराजांच्या मंदिराच्या इथनं पुढं आलो की आपल्याला डाव्या हाताला वळायचंय विजापूरच्या दिशेला. म्हणजे मठपती हॉस्पिटल आहे. मित्रांनो, हा NH 52 आहे.
Continue straight.
हा विजयपूरकडेच जातोय. वाटेत वांगी डाव्या हाताला आहे, वडकबाळ डाव्या हाताला आहे. Vijayapura toll highway private limited. आता याचं किती आहे टोल इथं आहे का कोणी? 80 रुपीज म्हटलं सिंगल जर्नी. ते आपल्या महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवर कसं आहे ते त्या पद्धतीचाच हा एक नाका होता. सगळ्या कमर्शियल व्हेकल्स डाव्या बाजूच्या त्या ह्याच्यात गेलेल्या आहेत, त्या RTO चेकपोस्टमध्ये. हे ते हत्तरसंग कुडाळ संगम संगमेश्वर मंदिर आहे, इथं आपल्याला जायचं आहे आणि इथून 10 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सर्व्हिस रोड घ्यायचा आहे, फ्लायओव्हर चढायचा नाहीये, त्यामुळं या सर्व्हिस रोडनं डाव्या बाजूने आपल्याला जायचंय.
In 500 meters, turn left.
Kudal Sangam 9 kilometre लिहिले बघा इथं. चला, इथनं आता 9 किलोमीटरचा प्रवास आहे. आता तुम्हाला मंदिरापाशी गेल्यावरती मी माहिती देतो. या कमानीपासून 5 किलोमीटरचं अंतर हे अत्यंत छोट्या रस्त्यांमधनं, गावातनं, आणि आता मी हत्तरसंग या गावामध्ये पोहोचलो. त्याच्या पुढं हे मंदिर आहे. कानडी भाषेत कुडळ या शब्दाचा अर्थ संगम होतो असं मला इथे समजलं. मंदिर कुठं आहे हो? सरळ इथनं हत्तरसंगच्या पुढं अजून एक छोटं गाव येतं ज्याचं नाव कुडळ आहे आणि या कुडळ गावापासून थोड्याच अंतरावरती आपण मंदिर परिसरात येतो, म्हणजे संगमेश्वर मंदिराच्या प्रांगणात. इथं गाडी लावली आणि मी मंदिराकडे जायला निघालो. श्री क्षेत्र संगमेश्वर देवस्थान. मी पोचलो त्याच्या आधीच इथं जोराचा पाऊस झालेला दिसत होता, कारण बऱ्याच ठिकाणी पाणी पण साचलेलं आहे. पण अजून एक गोष्ट सांगायची मित्रांनो, मी आत्ता जेव्हा आलो होतो तेव्हा मंदिर परिसरामध्ये बरीच नूतनीकरणाची डागडुजीची कामं ही सुरू आहेत. मित्रांनो, या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये शिरताच आपल्याला हे मंदिर दिसतं.
आणि मंदिरात आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा समोरच आपल्याला एक खूप सुंदर नंदीची मूर्ती दिसते. अत्यंत सुबक अशी ही मूर्ती कोरलेली आहे काळ्या पाषाणात. नंदीच्या समोर जो गर्भगृह दिसतोय त्यामध्ये विराजमान आहे श्री संगमेश्वर आणि संगमेश्वराच्या या शिवलिंगाच्या अलीकडे अजून एक छोटा नंदी मला दिसला. म्हणून मी इथे जे गृहस्थ होते त्यांना विचारलं की असं काय आहे, तर त्यांनी सांगितलं की या नंदीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन शिवलिंग आहेत आणि त्यातलं डाव्या बाजूचं जे आहे त्याला काशी शिवलिंग म्हणतात आणि उजव्या बाजूला एक शिवलिंग आहे त्याला रामेश्वरम शिवलिंग म्हणतात. म्हणजेच या मंदिरामध्ये संगमेश्वरामध्ये काशी आणि रामेश्वरम या दोन्ही क्षेत्रांचंही आपल्याला इथे दर्शन घेता येतं. मंदिरात भेटलेले हे दादा मला त्यांच्या तोडक्या मोडक्या मराठीत, कानडी मिश्रित मराठीत काही सांगण्याचा प्रयत्न करत होते.
हां हां, ते गुरव असतात का तिथं? बरं. इथं अजून कोणती मंदिर आहेत? इथं विष्णूचं पण मंदिर आहे का?
हां, विष्णूचं मंदिर ते हरिहरेश्वर मंदिर खाली आहे सर.
ते खाली आहे का?
हां, इथंच खाली आहे.
संगमाच्या इथं?
हां, संगमाच्या इथंच आहे, लांब नाही.
बरं, या आवारातच आहे म्हणजे बाहेरच आहे.
म्हणजे बाहेरच येतं.
बरं बरं बरं.
त्या बघा जुना मंदिर.
अच्छा.
हां, हरिहरी सरळ पिंड आहेत, जावा.
श्री संगमेश्वर मंदिरातून आपण बाहेर येतो आणि समोरच आपल्याला हे सुंदर असं श्री हरिहरेश्वराचं मंदिर दिसतं. हरी म्हणजे विष्णू, हरेश्वर म्हणजे महादेव आणि हरिहरेश्वराचं इथं जे सुंदर संगम होतंय असं हे सुंदर हरिहरेश्वर मंदिर आहे. तुम्हाला मागाशी मी म्हणालो तसं मंदिरात शिरताच समोर डाव्या हाताला पहिलं आपल्याला दिसतं ते हे महादेवाची पिंड असलेला एक गाभारा. आणि या गाभाऱ्यातून आपण जेव्हा बाहेर येतो त्यावेळेस ही पाटी वाचायला मिळते. याच्या उजव्या हातालाच आहे दुसरा गाभारा, ज्यामध्ये आपल्याला सुंदर अशी श्री मुरलीधराची ही मूर्ती पाहायला मिळते.
याची माहिती देणार असं अजून तरी इथं नाही आहे कोणी नेमलेलं.
मंडळी, मी मंदिरातून गाभाऱ्यातून बाहेर आलो आणि तुम्हाला आता हे मंदिराची बाहेरची जी बाजू आहे ती दाखवायचा प्रयत्न करतोय. असं सांगितलं जातं की 1948 ते 49 साली भीमा नदीला एक प्रचंड मोठा पूर आला होता आणि ह्या पूर इतका मोठा, इतका प्रचंड होता की नदीचं जे पात्र आहे ते पात्र सोडून नदी वरपर्यंत वाहत होती आणि तिच्यासोबत आलेली प्रचंड माती आणि गाळ यामध्ये हे संपूर्ण मंदिर दबलं गेलं. बरेच वर्ष हे मंदिर असंच मातीच्या ढिगाऱ्याखालीच होतं. 1999मध्ये सोलापूरच्या दयानंद कॉलेजमधले प्राध्यापक गजानन भिडे सर आणि त्यांच्या समूहानं, त्यांच्या टीमनं इथं उत्खननाला सुरुवात केली. ही उत्खनन करत असताना या मातीचा संपूर्ण ढिगारा त्यांनी बाजूला काढला आणि हे मंदिर अवशेष म्हणजे हे मंदिर पडझड झालेली होती. आज आपल्याला मंदिराच्या भिंतींवरती काही आकडे जे दिसत आहेत तर ते आकडे त्या संदर्भातले आहेत की प्रत्येक तुकडा जोडत जोडत त्यांनी हे मंदिर आपल्याला आज आहे या अवस्थेत उभं केलेलं आहे. मंदिरातला बऱ्यापैकीचा भाग आहे म्हणजे जो आत्ता गाभारा आणि आपण पाहिलं तो शाबूत होता असं म्हणतात, पण समोरची जी बाजू आहे, सभामंडप जे ते पडलेलं होतं आणि त्यामुळं हे जे आकडे आपल्याला दिसत आहेत, हे जे क्रमवारी जी त्यांनी केली, तो प्रत्येक दगड वेचून त्यांनी त्याची बांधणी पुनर्बांधणी केलेली आहे. आजही मंदिर परिसरात आपल्याला असे हे विखुरलेले अवशेष सापडतात.
भीमा आणि सीना नदीचा संगम आहे बघा हा.
नगर जिल्ह्यातून वाहणारी सीना नदी भीमा नदीला मिळते आणि मग इथून भीमा नदी ही पुढे गाणगापूरच्या दिशेला जाते आणि त्याच्या तटावरती वसलेलं आहे हे श्री संगमेश्वराचं आणि श्री हरिहरेश्वराचं सुंदर असं हे मंदिर. हरिहरेश्वर मंदिरातनं मी संगमेश्वर घाटावरती जायचा प्रयत्न केला, पण आज पाऊस झाल्यामुळं वाट निसरडी होती, म्हणून तिथं न जाता मी मंदिरातून बाहेर पडलो. संगमेश्वर मंदिरातून आपण बाहेर येतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतं आणि हे मंदिर आहे जगातलं एकमेव असं मंदिर ज्याच्यामध्ये स्थापित आहे 359 मुखं असलेलं शिवलिंग. होय, 359 मुख असलेलं एकमेव शिवलिंग जगातलं आपल्याला या हत्तरसंग कुडाळ गावामध्ये आढळतं.
साधारण 4 टन वजन असलेले हे शिवलिंग जेव्हा उत्खननात सापडलं तेव्हा गावकऱ्यांनी त्याची प्राणप्रतिष्ठापना या भागात करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून आज हे मंदिर स्वरूपात आपल्याला इथं पाहायला मिळतं. मंडळी, या अनोख्या शिवलिंगाची स्थापना किंवा ही निर्मिती का करण्यात आली असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा मला इथं स्थानिकांनी असं सांगितलं की जर का आपल्याला संपूर्ण वर्षभरात जर कधीही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन अभिषेक किंवा पूजा अर्चा करता येत नसेल तर एकदाच आपण या ठिकाणी आणि ह्या शिवलिंगावरती जर का अभिषेक केला, याची पूजा केली तर संपूर्ण 360 दिवसांचं पुण्य या एका शिवलिंगावर अभिषेक केल्यानं मिळतं आणि त्यासाठीच हे शिवलिंग निर्मित करण्यात आलं होतं असा इथल्या लोकांचा एक अंदाज आहे. याची कारणं काही असोत, पण हे स्थान किती सुंदर आहे बघा. संगमेश्वराचं मंदिर जिथं आपल्याला काशी आणि रामेश्वराचे शिवलिंगांचं दर्शन होतं, त्याचसोबत हरिहरेश्वराचं मंदिर जिथं आपल्याला हरी आणि हरेश्वर या दोघांचंही सुंदर दर्शन होतं, त्याचसोबत या परिसरात असलेलं भीमा आणि सीना या दोन नद्यांचं संगम, हे खूप अद्भुत असं हे गाव आहे. सोलापूर आणि अक्कलकोटपासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव खूप अनोखं आहे. मंडळी, इथून पुढं म्हणजे आपण जर कधी भविष्यात सोलापूरला, अक्कलकोटला किंवा गाणगापूरला आलात तर वेळ काढून आपण या मंदिराला अवश्य भेट द्यावी.
मित्रांनो, आता श्री संगमेश्वराचं तर दर्शन झालंय छान. हत्तरसंगवरनं मला जायचंय औरद नावाचं एक गाव आहे, हत्तरसंग ते औरद, आणि मग औरदवरनं सोलापूर बायपास करून त्या सोलापूर बायपासवरती जायचंय आणि मग तिथनं मी जाणार आहे तुळजापूरला.
मंडळी, आपल्याला अजून एक माहिती देतो. ज्या मार्गानं मी आलो, म्हणजे मी येताना हत्तरसंगमध्ये जिथून आलो तो मार्ग काही ठिकाणी खराब आहे आणि म्हणून हत्तरसंग मंदिरातनं निघताना मी तिथं काही लोकांना विचारत होतो की मला पर्यायी मार्ग दुसरा आहे का कोणता चांगला. तर त्यावेळेस मला त्या पार्किंगमध्ये सोलापूरवरून रिक्षा घेऊन आलेले काका भेटले, म्हणजे ते काही लोकांना घेऊन आले होते. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माझ्यासोबत चला, मला आतले रस्ते माहिती आहेत, तिथून मी तुम्हाला हायवेपर्यंत सोडतो.
इथनं पण जाता येईल का?
हे पण तिथंच जाणार आहे, हायवे रोडला टच होणार, हे बी हायवे रोडला टच होणार आहे.
हा, मग कुठनं इथनं जाऊ का?
तुम्ही कसं बी चालेल.
तुम्ही सांगाल तसं. अच्छा.
रिक्षावाल्या काकांच्या मागं मी माझी गाडी घेऊन जसं जायला लागलो तसं थोड्याच वेळात मी सोलापूर विजयपुरा हायवेला येऊन दाखल झालो. मंडळी, लक्षात ठेवा, येताना मला 80 रुपये जिथं टोल भरावा लागला तो टोल मला आत्ता भरावा लागला नव्हता, कारण मी अंतर्गत रस्त्यानं त्या टोल नाक्याच्याही पुढं आलो होतो.
वडकबाळ काहीतरी एक गाव होतं, तिथून हायवेला पुन्हा कनेक्ट झालो.
संपूर्ण रस्ता अत्यंत सुंदर होता आणि मला कुठेही म्हणजे मी अवघ्या एक अर्ध्या पाऊण तासात मी सोलापूरच्या इथं पोहोचलो. सोलापूरला जो बायपास आहे म्हणजे हा रस्ता पुन्हा पुणे सोलापूर जो महामार्ग आहे त्या महामार्गाला आपण येऊन कनेक्ट होतो आणि इथून जो नेहमीचा जो आपला रस्ता आहे तुळजापूरकडे जाण्याचा त्या रस्त्याला मी जायला लागलो. थोड्याच वेळात सोलापूर शहर ओलांडून मी तुळजापूरच्या दिशेनं वळालो, तो म्हणजे हा सोलापूर येडशी टोलवे जो आहे त्या रस्त्याला दाखल झालो.
छत्रपती संभाजीनगर 302 किलोमीटर आणि तुळजापूर 29 किलोमीटर.
मित्रांनो, हे 29 किलोमीटरचं अंतर कापायला मला साधारण एक 20 एक मिनिटं लागली असतील, कारण संपूर्ण महामार्ग आहे, अत्यंत सुंदर असे हे रस्ते आहेत आणि त्यामुळेच प्रवास अत्यंत छान आणि व्यवस्थित झाला आणि थोड्याच वेळात मी तुळजापूरच्या वेशीमध्ये प्रवेश केला. तुळजापूरचा जो मुख्य चौक आहे तिथं डाव्या हाताला जो पेट्रोल पंप आहे त्याला लागून असलेल्या रस्त्यानं आपण आतमध्ये येतो. तिथं आपल्याला तुळजापूरचे हे प्रवेश शुल्क भरायचा असतो.
किती पैसे द्यायचे?
50 रुपये प्रवेश शुल्क भरून थोडंच पुढं आल्यावरती डाव्या हाताला आपल्याला आहे ते 108 भक्त निवास. मित्रांनो, मी आज भक्त निवासात मुक्काम केलेला आहे, त्यामुळं मी आज इथं आलो, गाडी लावली, आंघोळ केली आणि मग इथून बाहेर पडलो ते आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. इथून थोडं पुढं आपण चालत येतो ते मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथं येतो आणि त्या प्रवेशद्वाराला लागूनच तुळजापूर देवस्थानाची प्रशासकीय इमारत आहे आणि ह्या इमारतीला लागून एक रस्ता आहे. या रस्त्यामध्ये आपण जायला लागतो तिथं आपल्याला जे शीघ्र दर्शनाचे जे पास आहेत म्हणजे जे VIP pass म्हणतो त्याचं काउंटर पाहायला मिळतं. तिथून पुढं येतो तर आपल्याला उजव्या हाताला स्नानगृहाची पण व्यवस्था आहे. तसेच इथं आपण आपलं सामान वगैरे पण इथं ठेवू शकतो आणि त्याच्या पुढं आपल्याला बूट चप्पल ठेवण्याचा इथं स्टँड पण आहे. माझे बूट मी इथं स्टँडवर जमा केले आणि आता मी मंदिरात दर्शनासाठी निघालो. मी मंदिरात पोचलो तोपर्यंत संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते. थोड्याच वेळात आरतीची वेळ होणार होती, म्हणून लगबगीनं मी आता पहिलं कल्लोळ तीर्थ आहे तिथं गेलो. तिथून कल्लोळ तीर्थावरनं आपण गोमुख तीर्थावरती जातो आणि गोमुख तीर्थावरून बाहेर पडताच समोर आपल्याला श्री सिद्धिविनायकाचं मंदिर दिसतं. इथं श्री सिद्धिविनायकाचं मी दर्शन घेतलं आणि शेजारीच असलेल्या सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून मंदिराकडे जायला निघालो. मित्रांनो, खूप सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे आणि इथून काही पायऱ्या उतरून आपण प्रवेश करतो ते मंदिराच्या प्रांगणात. तुळजाभवानी मातेच्या मंदिर प्रांगणात आपण येतो तेव्हा डाव्या हाताला आपल्याला दर्शनाकडे जाण्याची जी रांग आहे ते द्वार दिसतं. मी तिथून आता दर्शनासाठी गेलो. मित्रांनो, साधारण मला एक अर्धा पाऊण तास लागला असेल दर्शनासाठी. खूप सुंदर, खूप सुंदर असं देवीचं दर्शन झालं.
आणि मग तिथून बाहेर पडलो. आपण मंदिरातून बाहेर जेव्हा येतो, मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला ही अनेक छोटी मंदिरं पण आहेत. याच मंदिरांमध्ये अजून एक छोटासा आपल्याला एक जागा दिसते जिथं भली मोठी रांग असते आणि हे आहे हे चिंतामणी शिळा असलेलं हे स्थान आहे. मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे या चिंतामणी शिळाची ही जी आख्यायिका अशी आहे की आपल्या मनातली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे किंवा नाही याच्या संदर्भातले संकेत ही शिळा आपल्याला अगोदरच देते. मित्रांनो, तुळजापूर मंदिर परिसरात असलेली इतर जे सर्व देवदेवतांची छोटी मंदिर आहेत त्या सर्वांचं दर्शन घेतलं आणि आता मी मंदिरातून बाहेर पडायचा निर्णय घेतला. मंदिर परिसरातून बाहेर आलो आणि मग तिथून थेट मी माझ्या राहण्याच्या ठिकाणी आलो, म्हणजे जे 108 भक्तनिवास आहे तिथं आलो. मंडळी, या 108 भक्तनिवासाची माहिती आणि तिथं असलेल्या ज्या काही सोयीसुविधा आहेत याची सगळी माहिती मी आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये देणार आहे. त्याआधी एकच माहिती देतो आपल्याला की हे जे 108 भक्तनिवास आहे इथं याच जागेमध्ये एक उपहारगृह आता सुरू करण्यात आलेलं आहे आणि म्हणून मग मी इथं आज रात्री जेवणाचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, असा होता माझा आजचा दिवस, अक्कलकोट ते हत्तरसंग कुडळ आणि हत्तरसंग कुडळ ते तुळजापूर. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या एका नवीन एपिसोडमध्ये. Till then, stay happy, stay connected. Thank you.